नमस्कार. एक विचार करा, भारतात साक्षरता दर जवळपास एक्क्याऐंशी टक्के आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे, नाही का? पण थांबा, यात एक मोठा विरोधाभास आहे. म्हणजे एकीकडे आपण शिकतोय, साक्षर होतोय, पण त्याचवेळी आपली वाचनाची संस्कृती मात्र अक्षरशः कोसळत आहे. चला जरा खोलात जाऊन बघूया की आपली ही वाचन संस्कृती नेमकी कुठे आणि का हरवत चाललीय. आता हा आकडा बघा, थक्क करणारा आहे. दोन हजार चोवीसमध्ये आठ ते अठरा वयोगटातले फक्त वीस पॉईंट पाच टक्के तरुण, म्हणजे विचार करा, पाच मुलांमागे फक्त एक जण मोकळ्या वेळेत रोज काहीतरी वाचतं. हो, फक्त पाचपैकी एक. ही खरंच खूप धक्कादायक आणि चिंता वाढवणारी आकडेवारी आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय आहे माहितीये? गेल्या दोन दशकांमधला हा सर्वात निचांकी आकडा आहे. म्हणजे जेव्हापासून साधारणपणे दोन हजार पाचपासून याचा हिशोब ठेवायला सुरुवात झाली, तेव्हापासून वाचनाच्या सवयीत इतकी मोठी घसरण कधीच दिसली नव्हती. ही फक्त घट नाही, हे एक मोठं संकट आहे. आणि मुद्दा फक्त सवय लागण्याचा किंवा न लागण्याचा नाहीये. मुद्दा आहे वाचनातल्या आनंदाचा. फक्त चौतीस पॉईंट सहा टक्के मुलांना खरंच वाचनात आनंद मिळतो. गेल्या वीस वर्षात वाचनाचा आनंद घेणाऱ्या मुलांची संख्या तब्बल चाळीस टक्क्यांनी कमी झाली आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की पुस्तकं आता आनंद नाही, तर कुठेतरी एक ओझं वाटायला लागली आहेत. ठीक आहे, तर मग या सगळ्याच्या मुळाशी जाऊया. असं का होतंय? याचं मुख्य कारण आपल्या हातातल्या स्मार्टफोनमध्ये आणि त्याचा आपल्या मेंदूवर होणाऱ्या परिणामांमध्ये दडलेला आहे. बघा, दोन हजार बावीसमध्ये नेचर सायंटिफिक रिपोर्ट्समध्ये एक अभ्यास प्रसिद्ध झाला आणि त्यातली एक गोष्ट खूप महत्वाची आहे. ती म्हणजे स्मार्टफोनवर वाचणं हे मेंदूसाठी, म्हणजे सखोल समजून घेण्यासाठी खूपच कमी प्रभावी आहे. कागदावर वाचताना आपला मेंदू शांत होतो, त्याला एक प्रकारचा आराम मिळतो. पण स्मार्टफोनवर वाचताना तो सतत तणावाखाली असतो आणि त्यामुळे आपण जे वाचतोय ते नीट समजतच नाही. याला असं समजा, आपला मेंदू गाडीच्या इंजिनसारखा आहे, बरोबर? आपण जो उसासा टाकतो ना, तो म्हणजे त्या इंजिनला थोडा वेळ आराम देऊन थंड करण्यासारखा आहे, एक रिसेट बटन आहे. पण स्मार्टफोन वापरताना आपण हे रिसेट बटन दाबतच नाही. इंजिन सतत तापत राहतं आणि त्याची कार्यक्षमता कमी होते. यालाच साई इनिबिशन असं म्हणतात. मग या सगळ्याचा परिणाम काय होतो? अगदी सोपं आहे. आपलं लक्ष सतत विचलित होतं, आपण एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नाही आणि खोलवर जाऊन विचार करण्याची आपली क्षमताच हळूहळू कमी होते. थोडक्यात सांगायचं तर आपण वाचतो तर खरं, पण ते आपल्या डोक्यात घुसतच नाही. चला, आता आपण या वैज्ञानिक कसपासून सांस्कृतिक काय ह्या प्रश्नाकडे वळूया. म्हणजे या वाचन संकटामुळे भारत नक्की काय गमावत आहे?
हे फक्त एक सवय सुटण्यापुरतं मर्यादित नाहीये, हा थेट आपल्या पाच हजार वर्षांच्या समृद्ध साहित्यिक वारस्यावर हल्ला आहे. वेद, उपनिषद ते अगदी आजच्या आधुनिक साहित्यापर्यंत हा जो काही वारसा टिकून आहे, तो फक्त आणि फक्त वाचनामुळेच. प्रेमचंद, मंटो, रश्दी, रॉय ही फक्त काही नावं आहेत ज्यांनी आपल्या लेखणीतून या देशाचा आत्मा लोकांसमोर मांडला. पण आज त्यांची पुस्तकं, ज्यांनी अख्ख्या पिढ्यांना घडवलं, तीच कुठेतरी विसरली जात आहेत. आणि सादत हसन मंटो यांचं हे वाक्य बघा, जर तुम्हाला माझ्या कथा घाणेरड्या वाटत असतील, तर तुम्ही ज्या समाजात राहता तो समाज घाणेरडा आहे. साहित्य हे समाजाला आरसा दाखवतं आणि आज आपण त्या आरशाकडेच पाठ फिरवत आहोत. पण म्हणतात ना, प्रत्येक संकटात एक संधी दडलेली असते. ह्या समस्येवर मात करून आपण सगळे मिळून एक वाचन क्रांती नक्कीच घडवू शकतो. चला तर मग आता ह्या समस्येतून बाहेर पडण्याच्या मार्गांवर बोलूया. तर मग मूळ प्रश्न हाच आहे की ही परिस्थिती बदलण्यासाठी आपण नक्की काय करू शकतो? वैयक्तिक आणि सामाजिक पातळीवर असे कोणते बदल करता येतील जे आपल्याला पुन्हा पुस्तकांकडे घेऊन जातील? चला पाहूया. चला, एक छोटासा रीडिंग रिकव्हरी प्लॅन बनवूया. फक्त चार सोप्या स्टेप्स आहेत. पहिलं, रोज फक्त दहा मिनिटांपासून सुरुवात करा. दुसरं, वाचताना आपला फोन लांब ठेवा, शक्यतो दुसऱ्या खोलीत. तिसरं, आनंदासाठी वाचा, कुणाच्या दबावाखाली नाही. आणि चौथं, एखाद्या वाचक गटात सामील व्हा किंवा मित्रांसोबत स्वतःच सुरू करा. आणि हे फक्त एकट्याने करायचं नाहीये, आपण सगळे मिळून करू शकतो. आपल्या परिसरात, गावात छोटी ग्रंथालय सुरू करू शकतो. वाढदिवसाला कार्ड्सऐवजी पुस्तकं भेट देऊ शकतो. घरातल्या मुलांसोबत बसून वाचू शकतो. वाचनाला एक सामाजिक चळवळ बनवू शकतो. भारताचा इतिहास आणि भविष्य दोन्ही पुस्तकांशी जोडलेला आहे. गेली पाच हजार वर्षे ही कहाणी पुस्तकांमधूनच तर पुढे गेली आहे. आता प्रश्न हा आहे की जर आपण वाचणंच सोडून दिलं, तर या महान कथेचा पुढचा अध्याय कोण लिहिणार? विचार करा.